मावशी आणि भाची ह्यांचं नातंच काही वेगळं असतं खरं तर. तर माझी भाची अनन्या काही दिवसांपूर्वी माझ्याकडे आली होती, तर तिच्याशी गप्पा मारलेलाच एक छोटासा व्हिडिओ मी शेअर करते तुमच्यासोबत. विषय आहे की ती मोठी झाल्यानंतर मला काय काय खायला बनवून घालेल. तर व्हिडिओ नक्की ऐका, खूप गोड संभाषण आहे, तुम्हालाही नक्की आवडेल. काय करते तू? हं? अनु, काय करते तू?
सगळं भरलंय ते.
मला सांग ना, तू मोठी झाल्यानंतर स्वयंपाक काय हो, मोठी झाल्यानंतर तू स्वयंपाकात काय काय बनवणार सांग पटपट.
हे बघ, भरलंय ते सगळं.
काय काय बनवणार स्वयंपाकामध्ये?
हे घे. वाला बघ तू तू.
ओ, तू सांग मला स्वयंपाकामध्ये तू काय काय बनवणार?
ए पानू चाललो पानू.
हे काय आहे?
डब्बू मिरची.
डब्बू मिरची आवडते तुला? डब्बू मिरची
नाही.
नाही आवडत?
टकुकिया.
ए बोबडे नाही बोलायचं, पटकन व्यवस्थित बोल. चल मला सांग, तू मोठी झाल्यानंतर मी तुझ्याकडे जेवायला आल्यानंतर तू माझ्यासाठी काय काय बनवणार?
अ, बटाटे बटाट्याचा पराठा बनवणार.
बटाट्याचा पराठा, तो तर मला खूप जास्त आवडतो.
मी मी तुझ्यासाठीच बनवणार आहे.
तुझ्यासाठीच माझं ना. बर, बटाट्याचा पराठा. आणि मग त्या बटाट्याच्या पराठ्यासोबत मला काय देणार तू?
सॉस.
सॉस. ओ, आणि काय बन
बटाट्याचा सॉस.
आणि काय देणार मला तू? मला खूप भूक लागलेली असणार, मग नुसता पराठ्याचा प- पराठा खाऊन कसं चालेल मला सांग. मला मला अजून काहीतरी हवं ना.
मी तुझ्यासाठी ना डोबीचा भात करणार आहे.
हम्म? ढोबीचा भात?
हा.
ढोबीचा भात म्हणजे कसला भात?
मिरच्यांचा भात.
अय, मिरच्यांचा भात. मग मला तो तिखट लागेल ना. आणि तिखट लागल्यानंतर काय करायचं? मावशी रडायला लागेल ना.
ठीक आहे भैया.
मग मग कशाचा भात बनवणार तू?
ओ, मला काय सुचली, बटाट्याचा भात बनवते.
ए, सगळ्याला बटाटा, बटाट्याचाच पराठा, बटाट्याचाच भात नको मला बाबा. बटाट्याचा परा भात मला वेगळं काहीतरी हवंय.
ओ, हिला काय देऊ भैया?
काय देतेस मला? मला असं काहीतरी दे की जे मला पण आवडेल. मग मला विचारायचंच ना तुला काय आवडतं.
तुला तुला बटाट्याचे चकुल्या तुला
ए, बटाट्याच्या चकुल्या असतात का?
तुला चकुल्या आवडतात का?
खूप जास्त, खूप जास्त आवडतात.
ठीक आहे, मी तुला बनवून देते.
चकुल्या बनवणार माझ्यासाठी?
हं.
आहा, क्या बात है. बर, तू माझ्याकडे आल्यावर ते आता मी काय काय बनवू तुझ्यासाठी सांग मला.
आ?
आता मी तुझ्यासाठी काय काय बनवू सांग मला.
तू
हम्म?
चकुल्या.
हा, चकुल्या, चकुल्या बनवणार. अजून काय हवंय तुला? अजून काय काय खायचंय?
अ, भात.
कोणता भात?
अ, वरण.
वरण भात. हा, वरण भात. वरण भात आता पण करते मी, लगेच बनवते वरण भात.
लगेच.
आणि मग पावभाजी कुणाला आवडते?
मला.
आणि मिसळ कुणाला आवडते?
मला.
अगं बाई, मिसळ पण आवडते.
डोसा पण आवडतो.
डोसा पण आवडतो.
हा.
खाणारेस का आता डोसा?
खाणार आहे.
आणि आणि
किती वर बसू का?
नको बसू वरती, वरती ओला आहे राणी, ओला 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 झालंय. हम्म. आता हे चिरायचंय.
काय चाललंय ते? डब्बू मिरची.
डब्बू मिरची. आता मावशी काय बनवणार आहे माहितीये?
हा, डब्बू मिरची.
डब्बू मिरची बनवणार नाहीये मावशी, पाव भाजी बनवणार आहे.
पाव भाजी सरक.
एका मुलीची मज्जा आहे ग, माझं पिल्लू आहे ग ते.
ओ, ओ, do, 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 do.
हम्म. किती हॅपी झाली तू पावभाजी बनवणार आहे म्हटल्यावरती.